नमस्कार. लोकसभेमध्ये one nation one election हे बिल आणण्यात आलेलं आहे. हे संविधान दुरुस्ती बिल असल्यामुळे याचा आधी परिचय केला जातो आणि परिचयाच्या वेळी याच्यावर मतदान घेण्यात येतं. एकूण 467 सदस्य त्यावेळी उपस्थित होते. त्यांच्यात साधारण बहुमताने या परिचयावर मतदान घेण्यात येतं. यामधील 269 मतं ही बिलाच्या बाजूने देण्यात आली आणि बिलाच्या विरोधात 198 मतं देण्यात आली. हे बिल सरकार पास करू शकत नाही असा विरोधकांचा दावा आहे. खरं तर लोकसभेमध्ये 293 जागा आणि विधानसभेमध्ये 125च्या आसपास जागा आहेत. हे म्हणजे बहुमत दोन्हीकडे आहे एनडीए सरकारला. तरी देखील एनडीए सरकार हे बिल पास का नाही करू शकत? नक्की काय आहे हा आकड्यांचा खेळ? तर या बघूया. आता आपण भारतीय जनता पक्षाकडे असलेल्या संख्येवर बघूया. भारतीय जनता पक्षाकडे लोकसभेमध्ये 241 सदस्य आहेत. मित्र पक्षांना धरून त्यांनी सरकार बनवलेलं आहे. त्यांची पूर्ण संख्या 293 पर्यंत जाते. राज्यसभेमध्ये त्यांना 124, 125 म्हणजेच बहुमतातच आहे. परंतु संविधान दुरुस्ती बिल आल्यावर त्याला स्पेशल मेजॉरिटी लागते, म्हणजेच 2/3 मेजॉरिटी लागते. ते सध्या भारतीय जनता पक्ष किंवा एनडीए सरकारकडे नाही असा काँग्रेसचा दावा आहे. जेव्हा बिल इंट्रोड्यूस केलं जातं तेव्हा साधारण बहुमताने ते पास होणं गरजेचं आहे आणि त्या प्रकारे ते झालं आणि त्यामुळे आता ते बिल विचार विनिमयासाठी लोकसभेत आणण्यात येईल. परंतु काँग्रेसचं असं मत आहे की त्या दिवशी असलेले 467 सदस्य यांच्यावर तरी 2/3 मेजॉरिटी केली तरी 300च्या वर सदस्यांचे पाठबळ सरकारला हवे होते, परंतु तेवढे सुद्धा नाही भेटले. त्यामुळे सरकार हे बिल आणण्यातच अपयशी ठरले. त्याचप्रमाणे सरकार हे बिल आणून संघराज्य ढाचा म्हणजे जे कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे किंवा संविधान आहे हे हलवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे हे बिल सरकारने आणू नये असा काँग्रेस पक्ष किंवा इंडिया अलायन्स यांचे मत आहे. हे बिल आणण्याआधी सरकारने 2017 मध्ये रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी बनवली. या कमिटीला one nation one election यावर संशोधन करायला लावलं आणि त्यांनी केलेल्या शिफारसीनुसार सरकारने आता हे बिल आणलं आहे. त्यांनी दोन बिलं आणलेली आहेत. त्यामधील पहिलं बिल म्हणजे लोकसभा आणि राज्यातील विधानसभा यांच्या निवडणुका एकत्र घेण्यात याव्यात आणि दुसरं बिल म्हणजे लोकसभेबरोबरच जे संघराज्य प्रदेश आहेत ज्या ठिकाणी विधानसभा अस्तित्वात आहे, उदाहरणार्थ दिल्ली, पॉंडिचेरी अशा भागातील विधानसभेचे मतदान देखील त्याच दिवशी घेण्यात यावं. जर एखादं सरकार 5 वर्ष आपला कार्यकाळ पूर्ण करू नाही शकलं तर त्यावर काय तरतूद आहे असं विरोधकांचे प्रश्न आहे. आणि जर केंद्रातील सरकार राहिलं आणि राज्यातील पडलं तर हा कार्यकाळ कशा प्रकारे जुळता येणार हेही विरोधक विचारत आहे.
परंतु या बिलामध्ये अशी तरतूद आहे की जर एखादं सरकार 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण नाही करू शकलं तर येणारं सरकार त्याच्या पुढील उर्वरित कार्यकाळ पूर्ण करेल. म्हणजे उदाहरणार्थ जर एखाद्या राज्याचं सरकार 5 वर्षासाठी बनलं, परंतु ते 2 वर्षांनी पडलं आणि तिथं निवडणुका लागल्या, जे निवडून येणारं सरकार आहे ते फक्त पुढील 3 वर्षासाठी कार्यकाळ आपला उपभोगेल आणि त्यानंतर पुन्हा निवडणूक लागेल. यामध्ये अशी तरतूद करण्यात येईल की एखादी तारीख जी 5 वर्षांनी त्याच्या पुढच्या 5 वर्षाची तारीख ठेवली जाईल आणि त्याच तारखेला निवडणुका घेतल्या जातील. मधल्या ज्या निवडणुका होतील त्या फक्त उर्वरित काळासाठी घेतल्या जातील, अशी तरतूद या बिलामध्ये करण्यात आलेली आहे. खरं तर विरोधक सांगतात तेवढं हे करणं अवघड नाहीये, कारण 1969च्या आधी देशातील सरकार आणि राज्यातील सरकार यांच्या निवडणुका एकत्रित घेण्यात येत होत्या. पुढे केंद्रातील सरकार पडले आणि त्यात निवडणुका लागल्या किंवा राज्यातील सरकार पडले आणि त्यांच्यात निवडणुका लागल्या, त्यामुळे हा क्रम चुकला. नाहीतर त्याआधी देखील एकदाच केंद्रातील आणि राज्यातील निवडणुका होत होत्या. आता आपण खरा गेम काय आहे तो नंबरचा आहे, तर तो बघूया. आता आपण दोन्ही समजून घेऊया. पहिलं म्हणजे 2/3 मेजॉरिटी म्हणजे काय. आता संसदेमध्ये भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये 241 जागा आणि मित्रपक्ष मिळून 293 जागा आहेत. ही झाली सिंपल मेजॉरिटी, म्हणजे 543 मधल्या 272 जागांच्या वर जे बहुमत मिळतं त्याला सिंपल मेजॉरिटी म्हटलं जातं. आता विशेष म्हणजे 2/3 मेजॉरिटी म्हणजे 543 मधल्या 362 जागा हव्यात, त्या भारतीय जनता पक्षाकडे नाहीयेत. त्यामुळे हे बिल पास करण्यासाठी त्यांना इथं अडचण येणार आहे. त्यांना एकूण 64 जागा कमी पडत आहेत. आणि दुसरीकडे राज्यसभेमध्ये देखील त्यांना स्पेशल मेजॉरिटी हवी. राज्यसभेमध्ये त्यांना 125 जागा आहेत. सध्या राज्यसभेत 237 जागा आहेत, 8 जागा ह्या रिक्त आहेत. तरी सुद्धा 237 मधल्या 163 जागांवर विशेष बहुमत म्हणजे स्पेशल मेजॉरिटी आहे, ती भारतीय जनता पक्ष किंवा एनडीए सरकारकडे नाहीये. सुरुवातीला जेव्हा बिल इंट्रोड्यूस केलं जातं तेव्हा साध्या बहुमताने तेव्हा मतदान घेतलं जातं. म्हणजे साधं बहुमत म्हणजे 50% अधिक 1 याद्वारे हे बहुमत ठरवलं जातं. उपस्थित असलेल्यांपैकी एकूण 50% पेक्षा अधिक मतदान आणि त्यावर प्लस 1 ज्यांच्या बाजूने असेल त्यांच्या बाजूने हे बहुमत ठरवलं जातं. हे बिल जेव्हा इंट्रोड्यूस केलं तेव्हा 467 जण उपस्थित होते. त्यामध्ये 269 जण बिलाच्या बाजूने मतदान केलं आणि 198 जणांनी बिलाच्या विरोधात केलं. आता हे बिल विचार विनिमयासाठी लोकसभेत सादर केलं जाईल आणि हे बिल जेव्हा सादर केलं जाईल तेव्हा 2/3 मेजॉरिटीने ह्याच्यावर मतदान झालं तर हे बिल राज्यसभेत पाठवलं जाईल. जर राज्यसभेत देखील हे बिल पास झालं तर ह्याचा कायद्यात रूपांतर होईल. परंतु आता हे बिल इंट्रोड्यूस केलंय त्यामुळे आता पुढील काही दिवसातच म्हणजे काही तासातच यावर जेपीसी म्हणजे जॉईंट पार्लमेंटरी कमिटी बसवली जाईल. यामध्ये लोकसभा आणि राज्यसभा या दोघांमधील सदस्य असतील. यामध्ये लोकसभेमधील 21 सदस्य आणि राज्यसभेमधील 10 सदस्य असतील.
यामध्ये ज्या पक्षाचं पाठबळ मोठं आहे त्या पक्षाचे जास्त सदस्य असतात. उदाहरणार्थ लोकसभेमध्ये 241 सदस्य भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यामुळे यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सदस्य जास्त असणं हे साहजिकच आहे. त्यानंतर पुढील 90 दिवसामध्ये ते त्याच्यापेक्षा जास्त काय घेऊ शकतात, पण किमान 90 दिवसामध्ये या बिलावर चर्चा, विनिमय केला जाईल आणि पुढे त्यामध्ये कुठल्या विधानसभेशी चर्चा केली जाईल, पब्लिकशी चर्चा केली जाईल, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे यावर चर्चा घडवल्या जातील आणि हे बिल पुन्हा 90 दिवसानंतर सादर करण्यात येईल आणि हे बिल कसं योग्य आहे हे सांगण्यात येईल. परंतु ही जेपीसी आता बिल हिवाळी अधिवेशनात जर इंट्रोड्यूस केलं आहे तर जेपीसीची स्थापना देखील हिवाळी अधिवेशनातच झाली पाहिजे. जर ती तशी नाही झाली तर हिवाळी अधिवेशन संपुष्टात आल्यानंतर हे बिलही संपुष्टात येतं. जेव्हा पुढील नवीन अधिवेशन चालू होईल तेव्हा पुन्हा हे बिल इंट्रोड्यूस करावं लागेल. सध्या तरी भारतीय जनता पक्षाकडे संख्याबळ कमी आहे. त्यांच्याकडे लोकसभेमध्ये 64च्या संख्या कमी आहे तर राज्यसभेमध्ये 38 ही संख्या कमी आहे. सध्या केलेल्या इंट्रोड्यूस बिलामध्ये झालेल्या मतदानात देखील भारतीय जनता पक्षाचे 20 खासदार गैरहजर होते. हे बिल इंट्रोड्यूस झाल्याने देश सध्या एक निवडणूक, एक देश आणि एक नेता याकडे वाटचाल करत आहे का, की भविष्य काळात खरंच संविधानावर या बिलामुळे घाव पडतील? तुम्हाला काय वाटतं आणि तुमचे जे मतमतांतर असतील हे नक्की आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद.